हे बघा, करजुवे देवरुख गाडी आलेली आहे.
आपल्याला कुठे जायचं?
करजुवे गावातील तिसंग हे ठिकाण आहे ना, इथे तीन नद्यांचा संगम होतो. ते बघा, एक होडी गेली, त्या पट्टीवर जाणार. इथून सुटली आताच, थोडं लेट झालं आम्हाला यायला. लाल परीचा प्रवास चालू झालेला आहे. तिसंगापर्यंत ह्या गाडीने जायचं आपल्याला. हे बघा, फायनली गावामध्ये आलेला आहे पिरंदवणे. काय बोलते हागे, तुला भेट आणली फणस.
काय आता बाहेर निघाय तेवढाचा
कसला आहे बरकाई कापा आहे.
बर का.
रात्री पाऊस बघा कसला पडला जबरदस्त, आणि अंगणात अशा खलग्या गेल्या नाहीत. हे बघा, सगळ्यांच्या अंगणातून असे खड्डे खड्डे पाडला नाहीत. काल जोरात पडला पाऊस. नमस्कार, मी रमेश घोडे, पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर सात वाजलेत सकाळचे आणि लवकर उठलो आहे, कारण आता जायचं आहे आपल्या गावाला, पिरंदवण्यात जायचं आहे इथून धामापुरातून. तर इथून निघूया, काही ती साडेसातची गाडी आहे इथून तिसंगापर्यंत. तिसंगाच्या पुढे गेल्यानंतर मग दुसरी संगमेश्वर गाडी आहे, तर ती गाडी पण टायमिंगमध्ये असते. ही पहिली जाते, नंतर मग ती असते तिकडे. तर ही गेल्यानंतर ती सुटते, तर ती पण आपल्याला गाडी भेटेल. तर इथून सगळा प्रवास असणार आहे आणि मस्त वाटते सकाळ पाऊस आली आहे की नाही. चिकू चिकू पण उठला आहे. चिकूची पण झोप झाली, झोप झाली की चला जाऊया. बघा वातावरण भारी आहे इकडे सकाळचं, आणि इकडची वाडीतली घरं बघा. ए टाटा कर आईला, आईला टाटा कर.
जा, मस्ती करू नको. हा
चल
हा, जा चौकात.
चल ए दीपू, चल बाय बाय.
जा चौकात जा, मारू नको.
चला निघालेलो गावाला.
उद्या नाही तर परवा ये, फोन करीन ना.
हा फोन कर.
घेऊन ये.
सगळं चिखल झालं आहे बघा, चिखल झाला आहे.
आंबा आंबा.
हा हा चल, हा ठीक आहे.
हा ठीक आहे.
नाही नाही, काय भारी वातावरण झालंय सकाळचं. आणि ही भडवलेवाडी आपली घरं, भडवलेवाडीतून धामापुरातून कोण कोण आपले व्हिडिओ बघतात कमेंट करून नक्की सांगा. आहे की नाही चिकू?
हम्म.
हा ना. आणि तुमच्या गावात आलेलो होतो, मजा केलेली खाडीवरती, मासे पकडलेले, हा ना. आणि निघाले होता आमच्या गावाला. कुत्रा आपल्यासोबत येतोय. अरे सोडायला आला चिकू तुला.
धावत गेला.
मग हा बघ, असा खाली रोड आहे सरळ उतरायला खालती.
गेला.
आणि सगळीकडे आहेत ना पाण्याचे खूप प्रॉब्लेम आहेत.
ते हे घेतलंस ना रे पाऊस वगैरे.
पाणी काय हां
चला रे पाऊस येऊन.
पाणी सगळीकडे आटलं आहे, त्यामुळे पाणी कमी आहे सगळ्याच गावातून. एक दिवस आड करून येतो पाणी, किंवा पाणी मुळातच पाणी कमी झालं आहे खालती त्यामुळे.
काय?
आणि पाऊस पण थोडा कमी पडला होता गेल्या वर्षी. ह्या टायमिंगला पाऊस मोठा पडेल. बघा हा ट्रक बघितला ना की लग्नाला जायचो ना मी, ती आठवण झाली. ह्यानेच जायचं लग्नाला. इथे कुत्रा भुकतोय, बांधून ठेवलेले आहेत. खाली तिकडे बस स्टॉप आहे, ह्यांचं लवकर आहे, जवळ आहे बस स्टॉप. थोडं चालत आलो, एक मिनटं पण नाही लागत. मस्त खालचा. आणि इथून डायरेक्टली खाली मळा चालू होतो, म्हणजे शेती वगैरे, आणि खाडी आहे तिच्या बाजूला. हा बघा हा रोड आला तिसंगातून आणि असा गेला इकडे मागजनात. मागजनात जातो इकडून, तर ह्या साईडनी एस टी एल आणि आपल्याला जायचं आहे ह्या साईडला, तिसंगामध्ये जायचं आहे. आणि आम्ही आहे ना फणस घेतलेला आहे घरी घेऊन जायला. घरी जाऊन आम्ही खाणार आहे फणस. कापा फणस आहे मस्त. हे बघा करजुवे देवरुख गाडी आलेली आहे.
आपल्याला कुठे जायचं?
आपल्याला ही गाडी नाही पकडायची आहे, ही मागजनात जाणार. ही गाडी तिसंगामध्ये वस्तीला असते आणि आता ती चालली आहे देवरुखला. मागजनातून अशी जाणार तिकडे. आमची कोणती येते काय माहिती.
लाल परी.
लाल परी येणार आहे ना, तुला लाल परीनेच जायचं आहे ना.
हा.
आली लाल परी तिसंगात जाण्यासाठी. देवरुख करजुवे, देवरुख माखजन करजुवे. एक खोल चल ए इथेच बस. लाल परीचा प्रवास चालू झालेला आहे. तिसंगापर्यंत ह्या गाडीने जायचं आपल्याला. हे बघा बाहेरचा नजारा, पाऊस पडलाय ना त्यामुळे मस्त वाटतंय गारगार. आणि झाडं पण मस्त असे टवटवीत झालेत, थोडं पाणी भेटलं त्यांना पण.
हे बघा, तिसंगामध्ये आलेला आहे आणि ही बस जोपर्यंत संगमेश्वर गाडी येत नाही तोपर्यंत ही इथे थांबते. मग त्या गाडीतली माणसं ह्या गाडीने मागजण वगैरे पुढचा प्रवास करतात, तोपर्यंत ही इथेच थांबते. जरी ती लवकर आली तर ती ती थांबते, असं आहे. आणि इकडे आहे खालती तीन नद्यांचा संगम होतो इकडे. तिसंग, करजुवे गावातील तिसंग हे ठिकाण आहे ना, इथे तीन नद्यांचा संगम होतो. संगमेश्वरवरून येते शास्त्री नदी, गड नदी आणि कापशी नदी, या तीन नद्यांचा संगम होतो, म्हणून इथे तिसंग असं बोलतात. आणि गाड्या पण हि इथे शेवटचा स्टॉप आहे बसचा, आपल्या लालपरीचा. हे बघा,
बोलले ना लवकर यायला लवकर गेली ती.
हो
गेली आता.
ते बघा, एक होडी गेली, त्या पक्तीवर जाणार. इथून सुटली आताच, थोडं लेट झालं आम्हाला यायला. आता मस्तपैकी होडीचा पण सीन भेटला असता. हे बघा, इथे आहे एक होडी आहे छोटी, या होडीतनं जायला लय मजा येते. हे बघा मस्त. आणि हा इकडचा नजारा जबरदस्त. तीन नद्यांचा संगम होतो इथे. आणि ह्या तीन नद्या आहेत ना, जाऊन खालती जयगडला समुद्राला जाऊन भेटतात. मस्त वाटतं इकडे.
पप्पा इकडं बघ, हे पण आहे मासे आहे.
हा मासे मग इकडे पुढे नको जाऊ. हे बघा, इथली पकटी आहे. हे बघा, आमचा गाव इथून आठ किलोमीटर आहे. आता आठ किलोमीटर प्रवास इथून होणार आहे दुसऱ्या लालपरीचा. आणि इथून मागजण आहे बारा किलोमीटर. असा हा तिसंगचा इथला परिसर. हे बघा, संगमेश्वर गाडी आली आहे. चला, एक फुल दोन हाफ. गाडी चालू झालेली आहे. तिसंगातून गाडी आता निघालेली आहे. टायमिंग बाग झाला आहे पावणे नऊ. पावणे नऊला बरोबर इथून निघालेली आहे. आता इकडून दुसरा प्रवास चालू झालेला आहे घेवडेवाडीपर्यंत. हे संगमेश्वरपर्यंत जाते, आपल्याला घेवडेवाडी आपल्या वाडीत उतरायचं. चला, प्रवास चालू झालेला आहे. तोपर्यंत चिकू आज माझ्या बाजूला बसलाय. विंडो सीट नाही घेतला, इकडे बोलतो बसायचंय आतमध्ये. हे बघा, ते आवडतं बसायला तुला? हा, पहिला विंडोला बसवायचा, नंतर बोलतो इकडे येऊन बस. हा बघा, हा इकडचा रोड तुरळला गेला, तुरळ.
फायनली गावामध्ये आलेला आहे पिरंदवणे, भाटलेवाडी प्रवेशद्वार, मुक्काम पिरंदवणे, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. वरती भाटलेवाडीत जातो हा रोडवरती. तुझीच काढतोय. चाललास कुठे? काय बोलतो? अरे मुंबईला चालला? मजा आहे मजा आहे बाबा गावात फिरतायत नुसते. ग्रामपंचायत ही आहे गुरुवाडी, गुरुवाडीतली घरं. फायनली घेवळेवाडीच्या स्टॉपवरती आलेला आहे. वाजले बघा किती, नऊ वाजून गेले. म्हणजे नऊ वाजता गाडी येते, कधी नऊ सव्वा नऊ पण होतात इथे संगमेश्वरला जाण्यासाठी. चला आता वरचा डोंगर चढायचा आहे. कामत्या निघाला, फणस आहे. ऊन आता नऊ नंतरच एवढं ऊन लागायला लागले. नऊ साडेनऊला जेवढं ऊन होतंय, दुपारचं काय हालत होत असेल इकडे. हा घामाघूम एकदम. चिकूचं बघा काय चाललंय. घे तरी फणस डोक्यावर धर देव. फायनली अर्ध्यात करून भेटला, जरा बसून तरी. अरे पण ऊन कसलं लागतंय करण. हे का यायला ते सातशे काहीतरी करते तिथे. फायनली वाडीमध्ये आलोय. हा बरं वाटलं जरा. कोण आहे चिकू? बा बा हे तू चालला?
अरे त्याला विचार ना, आलोस तो संध्याकाळी.
संदेश नाही आला मग लपडा होईल माझा परत.
थांब ना, मी आला आता.
नाही आलास मग?
हा
नाही आलास मग?
चल विचार त्याला, गाडी दिल्यानंतर येईल मी सोडायला. प्रवीण मी येऊ.
विचार आले तू देणार आहे काय तर थांबतो मी.
विकी चालला मुंबईला, मी आलो इकडे आणि विकी आता चालला. बाबा
अगं तुझी सुट्टी नाही आज.
सगळ्यांच्या सुट्ट्या संपल्या. बाबूजी काय करते? तो लपत लपत चाललाय. अरे बघितलं ना तुला,
डान्स करा बघ तुझं.
बघितलं ना.
काय कपडे घातले ते
काय बोलते, हागे तुला भेट आणले फणस.
काय आता बाहेर निघाय तेवढा का
कसला आहे? बरकाई कापा आहे हा, कापा आहे.
बर का नाही का
पाऊस जास्त पडला वाटतं.
मग जास्तीच काल पडला पाऊस.
हे काय हलग्या पडला ना सगळ्या.
बेबी आंघोळ करतोय बा.
पावसाळ्याचं वातावरण मस्त वाटतं. आणि हे असे पिकलेले आंबे. हा आंबा कुठचा आहे गे?
चला चला आमचा वाड्या पक्का मोरे मोरे हे बघ माती ठेव काय आंघोळ केली ना
हा आंबा, वाव. बघा हा आंबा आहे ना, त्याचा हा आंबा आहे, पिकलेला आंबा.
पावसात गेला
आणि ह्या रायवली आंब्यांचा आहे ना वास,
तो घेत पिशवी नाही घेत मधून
हा खाणार. आल्या आल्या आंबा भेटला. काय काकी बरी आहेस? सुभाषला लवकर पाठवलास बा, सुभाषला लवकर पाठवलास.
तू पण आसपासात गेला ना.
अरे वा,
वाईट बॉल गेला. Wide ball.
ए हा नाही रे, हा नको मला.
क्रिकेटचा गेम रंगलेला इथे. आणि मस्त आलेला पहिला आंबा, आपल्या आंब्याचा, जो आमच्या इथे बाजूला आहे ना त्याचा आंबा, वाड्याजवळच्या आंब्याचा एक नंबर आंबा लागतो.
Wide ball.
वाईटच वाटत.
कात्री थोडी पातळ आहे त्याची, पण चवीला मस्त आहे,
बघू
Wide.
त्या कुठचा आहे.
असंच कसं? Wide.
मस्त आंबा आहे एकदम.
No ball.
गावाला आहे तेव्हा आंबे बिंबे खाऊन घेतो.
Wide.
मला रायवली आंबेच खूप आवडतात, मस्त लागतात खायला.
Wide.
ए इकडे साली बिली कोणी फेकलेलं आहे?
दादा वाईट आहे ना? नाही. बोल नाही.
आणि आता तुम्हाला आता तुम्हाला घराच्या आजूबाजूला अशा आंब्याच्या साली बाटा बिटा टाकलेल्या दिसतील. पाऊस पडला ना, सगळी जमीन उकरून काढला ना इकडे.
खाली
आता इकडे सगळं असं हे पूर्ण पाणीच पडतो. या आंबा खायला. हा व्हिडिओ इथे थांबवतो, व्हिडिओ मोठा झाला असेल.
आई काय गेला ना घ्यायला?
आता जरा आपल्या गावाला आलो आहे, तर इकडे जरा फिरू, मजा करू जरा दोन तीन दिवस, नंतर मग बॅग भरायची मुंबई. तर चला हा व्हिडिओ इथेच थांबवतो. सो व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, टाटा.